नमस्कार मैत्रिणींनो, Archana fashion world मराठीमध्ये तुमचे स्वागत आहे. चला तर आपण सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन पाहणार आहोत. तर हे बघा, मी साडेपाच शोल्डर घेतलेले आहे. ब्लाऊजची उंची आहे पंधरा इंच आणि घडी आहे साडेदहाची. तर हे बघा, त्यासाठी मी अडीच इंच गळा घेतलेला आहे आणि नऊ इंचावर एक टिक केलेली आहे. हे बघा, ही उभा गळ्याची आपली उंची घेतलेली आहे. आपण याचा बॉक्स आखून घेऊया. आता काय करायचं, नंतर एक सव्वा ते दीड इंचावर एक टिक करायची आणि उभे आपण साडेदहावर एक टिक करून घेतलेले आणि आडवे चार इंच आणि बॉक्स आखून घ्यायचा आहे. आता आपण काय करायचं, गळ्याचा आकार आखून घ्यायचा आहे. आपण पान आकार देत आहोत गळ्या गळ्यासाठी. हे बघा, आपण गळ्याचा आकार आखून घेत आहोत. आता कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे, त्याची घडी घालून घ्यायची आणि हे बघा अशा प्रकारे ब्लाऊजवर ठेवून द्यायचे आणि आहे असा बाहेरच्या बाजूचा जो आपण पान आकार दिला होता तो आकार ड्रॉ करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आखून घ्यायचा आहे आणि त्याची व्यवस्थित अशी घडी घालून घ्यायची आहे. आणि दुसऱ्या बाजूने पण हे बघा, जो आपण पान आकार दिला तो दिसत आहे तो आपण आखून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. हे बघा, बाहेरच्या बाजूने एक ते एक इंच अंतर सोडून आपण कट करून घ्यायचे आणि आतल्या बाजूने वरच्या बाजूला थोडंसं सोडून अशा प्रकारे गळा कट करून घ्यायचा आहे. आता एक अस्तर घ्यायचं आहे, त्याच्यावर आपण कट केलेला जो कॅनव्हास आहे ते ठेवायचे आणि त्याला आपण व्यवस्थित अशी इस्त्री करून घ्यायची. जर जर तुम्ही इस्त्री नाही केली आणि जर टाचण्या लावून घेतलं तरी पण चालेल. आणि राहिलेले कापड आपण थोडेसे शिल्लक ठेवून ते कट करून घ्यायचे आणि बाजूला छोटे छोटे कट द्यायचे. आणि हे बघा, नंतर अशी दुमड घालून त्याला शिलाई घालून घ्यायची बाहेरच्या बाजूने. हे बघा, पूर्ण शिलाई घालून घेतलेली आहे आपण. आता अस्तर घ्यायचं आहे आतल्या बाजूचं आणि हे बघा, त्याच्यावर अशा प्रकारे आपण जो गळ्याचा आकार दिलता तो ठेवून द्यायचा आहे, त्याला आपण हलू नये म्हणून. हे बघा, अशा प्रकारे पिना लावून घेतलेले आहेत आणि गळ्यावरती ठेवून त्याला शिलाई घालून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे चारी बाजूने शिलाई घालून घ्यायची.
आता टाचण्या काढून घेतलेल्या आहेत आपण. आता गळा कट करून घ्यायचा. हे बघा, अशा प्रकारे गळा कट करून घ्यायचा. गळ्याला छोटे छोटे कट देऊन घ्यायचे, टिपकट होणार नाही याची काळजी घ्या. आणि आतल्या बाजूला अशा प्रकारे दुमड घालून त्याला शिलाई घालून घ्यायची गळ्याला. मैत्रिणींनो, खूप छान डिझाईन आहे, तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला डिझाईन कशी वाटली. तर हे बघा, आपण व्यवस्थित असं शिलाई घालून घेतलेली आणि बा बाहेरच्या बाजून थोडंसं अंतर सोडून पाच नंबरची शिलाई घालून घ्यायची आणि नंतर ना ते शिल हात शिलाई घालून घ्यायची आणि ती मोठी शिलाई आपण काढून घ्यायची आहे, कारण की फिनिशिंगसाठी खूप छान दिसते. आता हे बघा, अस्तरवर आपण लेस बसवून घ्यायची त्या गळ्याच्या आकाराबरोबर आणि लेसला आपण डबल शिलाई घालून घ्यायची. हे बघा, आपण अशा प्रकारे लेस बसवून घेतलेली आहे. आता त्याच्यावर ब्लाऊजचं कापड ठेवायचे व्यवस्थित असं. हे बघा, अशा प्रकारे, आणि हलू नये म्हणून त्याला आपण टाचणी लावून घेतलेले आहेत. आता आपण त्याला चारी बाजूने शिलाई घालून घेऊया. हे बघा, व्यवस्थित अशी शिलाई घालून घेऊया. चारी बाजूने आपण शिलाई घालून घ्यायची. हे बघा, आपण पूर्ण शिलाई घालून घेतलेली आहे. आता बाजूचे राहिलेले कापड शिल्लक ते कट करून घ्यायचे. हे बघा, कापड आपण कट करून झाले. आता घडी घालून घ्यायची त्याची आणि राहिलेले शिल्लक आपण कट करून घेतलेले आहे. आता अडीच इंच गळ्यासाठी टिक करायची आहे आणि हलू नये आपण म्हणून टचने बसवलेली आहे. आणि उभे हे बघा, नऊ इंचावर आपण टिक केलेली आहे. आहे असा मगाच्यासारखा पहिल्यासारखा बॉक्स आखून घ्यायचा आहे आणि गळ्याचा गोलाकार ड्रॉ करून घ्यायचा आहे आणि तो कट करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे. आता एक ब्लाऊज पीसचंच कापड घेतलेले आहे, त्याच्या आपण तिरप्या पट्ट्या काढलेल्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे. आता ह्या पट्ट्या जोडताना हे बघा, टोकं याची दोन्ही बाजूची एकामेकाच्या विरुद्ध झाली पाहिजेत. तिरपी अशा आपण जोडणार आहोत. आता थोडीशी दुमड घालून त्याला आपण शिलाई घालून घ्यायची.
आणि हे बघा ते गळ्याबरोबर जोडून घ्यायचे व्यवस्थित असं. हे बघा गळ्याबरोबर अजून जोडून घेतलेलं आहे आणि राहिलेले जे शिल्लक होतं ते फिनिशिंगमध्ये कट करून घ्यायचे. त्याला छोटे छोटे कट देऊन घ्यायचे, टिप कट होऊ द्यायची नाही आपण दिलेली. आणि शिलाई घालून घ्यायची गळ्याला. हे बघा अशा प्रकारे आत दुमड घालून ते पट्टीला शिलाई घालून घ्यायची व्यवस्थित. हे बघा आणि शोल्डर जे आपलं होतं ते आपण व्यवस्थित हलवून हलवून जोडून घ्यायचे. हे बघा अशा प्रकारे. आणि आपण पाठीमागे खालच्या बाजूला पट्टी जोडून घेतलेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगाला. आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.